आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. शनिवारी आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीचा एक प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. जरी तुम्ही संकष्टी चतुर्थीचा उपवास केला नाही तरी चालेल, पण हा उपाय तुम्ही नक्की करा. बघा, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी अडचणी, संकटं असतात. गणपती बाप्पा हे विघ्न दूर करणारे देवता आहेत, बुद्धीचे देवता आहेत. गणपती बाप्पांचा आशीर्वाद जर आपल्यावर असेल तर आपल्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी नांदते आणि कशाचीच कमतरता आपल्या आयुष्यामध्ये राहत नाही. आपल्या मुलाबाळांची प्रगती होते आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये नेहमी सौख्य राहते. त्यामुळे बघा, संकष्टी चतुर्थी दिवशी तुम्हाला उपवास नाही जमला तरी चालेल, पण तुम्ही नक्की हा उपाय जो आहे तो नक्की करा. तुम्हाला नोकरी मिळत नाही आहे किंवा व्यवसाय चालत नाही आहे, घरामध्ये भांडणं आहे, कटकटी आहेत किंवा धनप्राप्ती होत नाही आहे किंवा अजून तुमची कोणतीही इच्छा असू दे, त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. मुलं देखील हा उपाय करू शकतात अभ्यासामधील प्रगती होण्यासाठी किंवा मुलांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. खूप साधा सोपा उपाय आहे, प्रत्येकाने करण्यासारखा आहे. तुमचं जे काही काम असेल, समजा ते अडलेलं आहे फार दिवस, नक्की तुम्ही संकष्टी चतुर्थी दिवशी हा उपाय करा. पूर्ण श्रद्धेने जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच त्या कार्यामध्ये तुम्हाला निश्चितच यश मिळणार आहे. गणपती बाप्पांची कृपा आपल्यावर राहते, त्यामुळे हा उपाय सर्वांनी करा. तर हा उपाय कसा करायचा आहे हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी संकष्टी चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल तुमच्या देवघरामध्ये, तर मूर्तीला दुधाने, पाण्याने, पंचामृताने अवश्य अभिषेक करून घ्या. ओम गणपती नमः या मंत्राचा जप करा. गणपती बाप्पांना लाल फुलं आवडतात, दुर्वा आवडते, तर हे तुम्ही अर्पण करा. गूळ खोबऱ्याचा नैवेद्य देवघरामध्ये ठेवायला विसरू नका. तो नैवेद्य नंतर प्रसाद म्हणून तुम्ही खाऊ शकता. तर अशा प्रकारे सोप्या पद्धतीने आपल्याला पूजन करून घ्यायचं आहे. चतुर्थी दिवशी होईल तेवढा आपल्याला जप करायचा आहे गणपती बाप्पांचा, वातावरण प्रसन्न करायचं आहे घरातलं. तर या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या आहेत. तर उपाय करण्यासाठी आपल्याला संकष्टी चतुर्थी दिवशी शनिवारी हा उपाय करायचा आहे. तर उपाय करण्यासाठी लवकर उठा तुम्ही आणि हा उपाय तुम्ही सकाळी करा किंवा मग संध्याकाळी केला तरी चालेल किंवा दिवसभरात तुमच्या वेळेनुसार तुम्ही कधीही हा उपाय करू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे संकष्टी चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीला दुधाने, पाण्याने अभिषेक करा. ओम गणपती नमः या मंत्राचा जप करा.
त्याचबरोबर आपल्याला दुर्वा अर्पण करायची आहे गणपती बाप्पांना. आता गणपती बाप्पांना कुंकवाचा टिळा लावायचा आहे, त्यावर अक्षत लावायचे आहेत, हे खूप महत्त्वाचं आहे. थोडंसं कुंकू जे आहे ते पाणी मिक्स करा त्यामध्ये, त्याचा टिळा जो आहे गणपती बाप्पांना लावा मस्तकाला, त्यावर अक्षत लावायचे आहेत. तर हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, पानांची जोडी घ्यायची आहे. जे विड्याचं पान असतं ते घ्यायचं आहे, देठ गणपती बाप्पांकडे करायचं आहे. आता त्यावर आपल्याला एक सुपारी ठेवायची आहे. सुपारीला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. आता तिथे आपल्याला जास्वंदीचं लाल फूल ठेवायचं आहे. जिथे सुपारी ठेवलेली आहे तिथेच आपल्याला काय करायचं आहे, जास्वंदीचं लाल फूल ठेवायचं आहे. आता इथे तुम्ही असं विचारू नका की जास्वंदीचं पिवळ्या कलरचं फूल चालेल का, गुलाबी चालेल का, तर फक्त लाल फूलच इथे लागणार आहे. तर त्या पानावर जिथे आपण सुपारी ठेवली तिथेच आपल्याला जास्वंदीचं फूल ठेवायचं आहे. आता 21 अक्षता घ्यायच्या आहेत, म्हणजे तांदूळ घ्यायचे पांढरे, अखंड तांदूळ घ्या, तुकडा तांदूळ घेऊ नका. 21 मोजून घ्यायचे आहेत आणि त्याला आपल्याला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. पांढरे तांदूळ ठेवायचे नाही, म्हणजे त्याच्या अक्षता करायच्या. आता आपल्या हातामध्ये घ्यायच्या आणि एक एक करून जिथे आपण जास्वंदीचं फूल आणि सुपारी ठेवलेले आहे तर त्यावर तुम्हाला एक एक करून ते तांदळाचे दाणे जे आहे ते अर्पण करायचे आणि तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. प्रत्येक तांदूळ अर्पण करत असताना तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, ओम नमो भगवते गजाननाय. हा मंत्र तुम्हाला प्रत्येक तांदूळ तिथे अर्पण करताना म्हणायचा आहे. म्हणजे 21 आपण तांदळाचे दाणे घेतलेले आहेत तर 21 वेळा तुमचा हा मंत्र बोलून होणार आहे. हा गणपती बाप्पांचा इच्छापूर्ती करणारा मंत्र आहे. आपण संकष्टी चतुर्थी दिवशी जर या मंत्राचं उच्चारण केलं आणि आपली इच्छा गणपती बाप्पांना बोलून दाखवली तर बघा लवकरात लवकर ती इच्छा पूर्ण होण्याचे अनेक मार्ग गणपती बाप्पा आपल्याला दाखवून देतात आणि काही दिवसांमध्येच तुम्हाला याचा अनुभव येतो. आता बघा, हा उपाय तुम्ही जर सलग प्रत्येक संकष्टीला करत राहिला तर तुमची कुठलीही अपूर्ण इच्छा असू द्यात, अवघड इच्छा असू द्यात, कठीण इच्छा असू द्यात, ती देखील काही दिवसांमध्ये लवकरात लवकर नक्कीच गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने पूर्ण होते. काहीतरी मार्ग यातून गणपती बाप्पा आपल्याला दाखवतात, त्यामुळे नक्की हा उपाय सर्वांनी करा. आता काय करायचं आहे, अशा प्रकारे हा उपाय करायचा आहे. तुम्हाला समजलं असेल. 2 जोड पानं ठेवायची, त्यावर सुपारी, त्यावर हळद कुंकू व्हायचं, तिथे आपल्याला जास्वंदीचं लाल फूल ठेवायचं, 11 तांदळाचे दाणे घ्यायचे आणि म्हणजे त्याच्या अक्षता करून घ्यायच्या, एक एक करून त्या अर्पण करायच्या आणि ओम नमो भगवते गजाननाय या मंत्राचा 21 वेळा जप करायचा. आता हे जे आपण उपाय केलेला आहे तो तिथेच आपल्याला हे सगळं राहू द्यायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची. कापूर जो आहे तर तो जाळताना त्यामध्ये एक तरी लवंग टाकून तो कापूर जाळायचा आहे आपल्या देवघरामध्येच आणि गणपती बाप्पांची आरती करून घ्यायची आहे. ते सगळं तिथेच राहू द्यायचं. संकष्टी चतुर्थीचा संपूर्ण दिवस. दुसऱ्या दिवशी ती जी सुपारी आहे तुमच्याजवळ सुखरूप व्यवस्थित ठेवायची आहे. पुढच्या संकष्टीला त्याच सुपारीचा उपाय तुम्हाला करायचा आहे. हाच उपाय तुम्ही पुन्हा करायचा. जोपर्यंत तुमची इच्छापूर्ती होत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करू शकता. किंवा बघा, आपल्याला भविष्य काळामध्ये दिवसेंदिवस आपली प्रगती व्हावी यासाठी देखील तुम्ही संकष्टीला हा उपाय करू शकता. कुठलाही संकल्प न करता देखील हा उपाय करू शकता. तर ती सुपारी आपल्या जवळ ठेवायची, पुढच्या संकष्टीला तीच सुपारी पुन्हा वापरायची आहे. पानं आणि जी काही फुलं आहेत ती तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा घरामध्ये इतर रोपं असतात त्या मातीमध्ये तुम्ही ते ठेवू शकता. जे तांदळाचे 21 दाणे होते ते तुम्ही पुन्हा तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये ठेवा किंवा तुम्ही जेव्हा भात करत असता तेव्हा त्यामध्ये ते टाका आणि त्याचं सेवन आपल्याला करायचं आहे. इकडे तिकडे कुठेही ते तांदूळ फेकून द्यायचे नाहीत हे लक्षात घ्या. बघा, हा जर उपाय तुम्ही पूर्ण भक्तीने श्रद्धेने दर संकष्टीला करत राहिला तर नक्कीच तुमची मनोकामना पूर्ण होते. त्याचबरोबर तुमची जी काही इच्छा असेल, नोकरी, व्यवसाय किंवा लग्न जमत नाही आहे किंवा अजून कुठल्याही प्रकारचे तुमचे इच्छा असू द्यात, या उपायाने नक्कीच आपल्याला काही ना काहीतरी चांगला मार्ग हा मिळतो. त्यामुळे नक्की तुम्ही संकष्टी चतुर्थीला हा उपाय करायला सुरुवात करा. मुलांसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांना अभ्यासामध्ये चांगले मार्क मिळावे, त्यांची प्रगती व्हावी किंवा आपल्याला भविष्य काळामध्ये दिवसेंदिवस आपली प्रगती व्हावी यासाठी देखील तुम्ही हा उपाय दर संकष्टीला करू शकता. तर अवश्य हा उपाय करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना शनिवारी हा उपाय जो आहे संकष्टी चतुर्थी दिवशीचा तो करता येईल. तुम्ही दिवसभरात कधीही हा उपाय करू शकता.